डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे बौद्धिक मायाजाल. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणातलं बौद्धिक मायाजाल उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बौद्धिक मायाजाल. सत्य शोधण्याऐवजी असत्य लादले जात आहे. सत्य शोधण्याऐवजी असत्य लादले जात आहे आणि भाडोत्री भाट बोलतात वा क्या बात आहे. भाडोत्री भाट बोलतात वा क्या बात आहे, वा वा क्या बात आहे. सत्य शोधण्याऐवजी असत्य लादले जात आहे. सत्य शोधण्याऐवजी असत्य लादले जात आहे आणि भाडोत्री भाट बोलतात वा वा क्या बात आहे. भाडोत्री बाट बोल भाडोत्री भाट बोलतात वा वा क्या बात आहे, वा वा क्या बात आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. भाटांनी कौतुक केले की भाटांनी कौतुक केले की असत्य ही सत्य वाटू लागते. आपला त्यांच्यावर विश्वास असतो जरी ते भाट असले, पण ते सत्तेचे भाट असतात हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून भाटांनी कौतुक केले की भाटांनी कौतुक केले की असत्य ही सत्य वाटू लागते आणि खोट्यांची अवलाद मग वाटेल ते छाटू लागते. खोट्यांची अवलाद मग वाटेल ते छाटू लागते, वाटेल ते छाटू लागते. राजकारणात हे पुन्हा पुन्हा घडताना आज आपण बघतो आहोत. म्हणून सदर वात्रटिकेचं हेच दुसरं कडवं पुन्हा एकदा. भाटांनी कौतुक केले की भाटांनी कौतुक केले की असत्यही सत्य वाटू लागते. भाटांनी कौतुक केले की असत्यही सत्य वाटू लागते आणि खोट्यांची अवलाद मग वाटेल ते छाटू लागते. खोट्यांची अवलाद मग वाटेल ते छाटू लागते, वाटेल ते छाटू लागते. आणि या खोट्या प्रकारापासून आपण स्वतःला कसं रोखलं पाहिजे हे उलगडून दाखवणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या भाटांना जोखले पाहिजे. जोखणे, ओळखणे, पारखून घेणे. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या भाटांना जोखले पाहिजे. त्यांनी टाकलेल्या जाळ्यांपासून आपण आपल्याला राखले पाहिजे. त्यांनी टाकलेल्या जाळ्यापासून आपण आपल्याला राखले पाहिजे. आपण आपल्याला राखले पाहिजे. राखले पाहिजे, वाचवले पाहिजे. म्हणून सदर वात्रटिकेचे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या भाटांना जोखले पाहिजे. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या भाटांना जोखले पाहिजे. त्यांनी टाकलेल्या जाळ्यापासून आपण आपल्याला राखले पाहिजे. त्यांनी टाकलेल्या जाळ्यांपासून आपण आपल्याला राखले पाहिजे. आपण आपल्याला राखले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बौद्धिक मायाजाल. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.